गेल्या वर्षाप्रमाणे यंदाही कापसाला भाव चांगला नसल्याने शेतकरी हवालदिल झाला. यातच बोदवड येथील शेतकऱ्यांना हमीभावापेक्षाही कमी पैसे मिळत असल्याचं समोर आलं आहे. शेतात राब राब राबून आसमानी संकटांना सामोरं जाऊन शेतकऱ्यांचा जेव्हा कापूस घरात येतो तेव्हा त्याला हमीभाव सुद्धा मिळत नाहीये. खरं तर केंद्र सरकारने कापसाचा हमीभाव वाढवल्याची माहिती काही दिवसांपूर्वी समोर आली होती. तरी देखील हमीभावा इतका देखील भाव शेतकऱ्यांच्या कापसाला मिळत नसेल तर यापेक्षा दुर्दैव गोष्ट कोणतीच असू शकत नाही. बोदवडमध्ये व्यापाऱ्यांकडून हमीभावापेक्षाही कमी पैशात कापूस शेतकऱ्यांकडून खरेदी केला जातो आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. अशा प्रकारे मुजोरपणे शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या व्यापाऱ्यांवर सरकारचा अंकुश नाही का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. सरासरी 1 ते 1.5 वर्षांपासून कापसाचे दर प्रति क्विंटल 7,000च्या पुढे गेलेले नाही. केंद्र सरकारने 2024 व 25 या वर्षासाठी कपाशीच्या हमीभावात 509 रुपयाची वाढ केली आहे. त्यानुसार सीसीआयने चालू हंगामात मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7,121 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसाला 7,521 रुपये हमीभाव जाहीर केला आहे. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.